शाळा महाविद्यालयांचा वार्षिक महोत्सव म्हणजे स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलनातील विविध स्पर्धामध्ये भाग घेऊन यश मिळवणे ही तर तरुणाईची पहिली प्रबळ इच्छा असते. तरुणाईच्या याच इच्छांची पूर्तता करण्यासाठी Chandur Railway येथील स्वर्गीय मदन गोपाल मुंधडा महाविद्यालयात नुकतेच इग्नाइट 24 स्नेहसंमेलन उत्साहात आणि जल्लोषात पार पडले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयंत कारमोरे प्रतिवर्षी स्नेहसंमेलनाचे वेगवेगळे नामकरण करीत असतात. यावर्षी महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाचे नामकरण इग्नाइट 24 असे करण्यात आले होते. इग्नाइट म्हणजे प्रज्वलित करणे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या विविध सुप्त कलागुणांचे, त्यांच्या मनातील आनंद, हर्ष इत्यादी भावनांचे सात्विक पद्धतीने प्रकटीकरण व्हावे आणि ही तरुणाई समईतील दिव्याप्रमाणे सतत प्रज्वलित राहावी, हाच संदेश या इग्नाइट नामकरणातून समाजाला देण्याचा प्रयत्न करण्यात आला. सतत 5 दिवस या स्नेहसंमेलनाची ज्योत तेवत होती. पहिल्या दिवशी रांगोळी, मेहंदी, पाककला स्पर्धा आणि पुष्प प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले, तर दुसऱ्या दिवशी वर्ग सजावट स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. तिसऱ्या दिवशी इग्नाइट 24चे मोठ्या थाटामाटात आणि दिमाखदारपणे उद्घाटन करण्यात आले. हास्य कवी गौतम गुडधे यांच्या घडीभर बसा आणि पोटभर हसा या हसून हसून लोटपोट करणाऱ्या हास्य मैफिलीने उद्घाटनाची रंगत वाढविली. याच दिवशी वादविवाद स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक आणि वैचारिक पातळीचे परीक्षण करण्यात आले. यानंतर झालेल्या कविसंमेलन आणि ऑर्केस्ट्रा इत्यादी कार्यक्रमांचा विद्यार्थ्यांनी मनसोक्त आस्वाद घेतला. चौथ्या दिवशी स्नेहगंध नावाचा माजी विद्यार्थी व पालक मेळावा पार पडला. समाजातील विविध क्षेत्रात आपले नावलौकिक प्राप्त केलेले माजी विद्यार्थी या मेळाव्याचे आकर्षण ठरले. यानंतर गीत गायन स्पर्धेत सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांनी आपल्या गायन कलेचे प्रदर्शन केले. सुप्रसिद्ध संगीतकार आणि गझलरत्न राजेश उमाळे यांचे शाम ए गझलच्या माध्यमातून हिंदी आणि मराठीतील सुरमयी गझलांनी या दिवसाची सायंकाळ बहारदार ठरली. पाचव्या दिवशी तर विद्यार्थ्यांच्या उत्साहाला आणि जल्लोषाला उधाण आले होते. या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत नृत्य, एकांकिका, स्किट, माईम, फॅशन शो आणि शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवशाही महानाट्य इत्यादी भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल होती. याच दिवशी सायंकाळी झालेल्या समारोपीय सत्रात विविध स्पर्धामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके वितरित करण्यात आली. समारोपीय कार्यक्रमासाठी नागपूर येथील मॉडेलिंग क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या ॲडव्होकेट वैशाली बगाडे आणि नांदगाव पेठ येथील SSMM महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर निलिमा अंबाडेकर या उपस्थित होत्या. या निमित्ताने समाजातील यशस्वी स्त्रियांचा आदर्श विद्यार्थ्यांपुढे ठेवण्यात आला. प्रस्तुत समारोपीय बक्षीस वितरणासाठी भाऊसाहेब गुल्हाणे तसेच मिलिंद ठाकरे उपस्थित होते. शिवाय अशोक विद्यालय लोणी टाकळी येथील निवृत्त शिक्षक नामदेव हांडे आणि बंडूभाऊ स्वर्गीकर उपस्थित होते. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील संस्कृत विभागातील प्राध्यापक राहुल लोधा, प्राध्यापक मोरेश्वर वेखंडे, प्राध्यापक स्वप्ना यावले, प्राध्यापक श्वेता बडगुजर आणि प्राध्यापक प्रियंका मोहोड तसेच ॲडव्होकेट दिनेश बगाडे यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या सर्व मान्यवरांच्या कौतुकांच्या वर्षावात यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिके वितरित करण्यात आली. स्नेहसंमेलनादरम्यान महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक, आर्थिक विकासाचा आलेख उंचावल्यामुळे वार्षिक महोत्सवाचा उद्देश पूर्ण झाल्याचे समाधान प्राचार्य आणि सर्व प्राध्यापक वृंदांच्या चेहऱ्यावर दिसून आला.
विद्यार्थ्यांसाठीच केलं आहे. आम्हाला आमचं वय कमी करायचं असते म्हणून यांच्यामध्ये आम्ही रमतो आणि यांच्यासारखं थोडा वेळ वागायचा प्रयत्न करतो. 2-3 दिवस आम्ही यांच्यासोबतच असतो. त्यांनी जे आता एक सुंदर झलक दाखवली आता इथे की ते लेझिमच्या माध्यमाने ते प्रॅक्टिस 3-4 दिवस झाले कंटिन्यू प्रॅक्टिस करत होते. आणि तो जो गणपती बनलेला मुलगा होता तो आमचा 12वीचा विद्यार्थी आहे आणि खूपच ॲक्टिव्ह आहे तो. मला त्याचं नाव हां, तर प्रेमाची सुरुवात इथून होते त्या विद्यार्थ्यापासून. त्याच्यामुळे गणपतीने हा प्रेमाचा संदेश छान दिला इथे. आणि यानंतर जे काही वेगवेगळे कार्यक्रम आहे, अगदी फॅशन शो साहेब आणि मॅडम तुम्हाला सांगतो की फॅशन शो तुम्ही म्हणाल की एखाद्या मेट्रो सिटीमध्ये बसलो आहे आणि फॅशन शो बघतो आहे. हा या मीडियाचा थोडासा पॉझिटिव्ह फायदा सुद्धा विद्यार्थिनी घेतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनी असतात, पण त्यांना असं वाटतं की एक वेळा आपण मेट्रो सिटीमध्ये कसं लाईफ एन्जॉय करू याचं छोटंसं उदाहरण ते या निमित्ताने सादर करतात. फॅशन शोमध्ये इथे रॅम्प राहते आणि रॅम्पमध्ये त्या मुली त्याच पद्धतीने मॉडेलिंगच्या पद्धतीने ते इथे रॅम्प करतात आणि ते सगळं दाखवतात. कॉस्ट्यूम वगैरे सगळं ह्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीने आणतात.
आणि त्याच्यासोबतच आमच्या गीत गायनच्या मैफिली असतात. गीत गायनमध्ये विद्यार्थी गातात, प्राध्यापक आमचे गातात, मनसोक्त आनंद घेतात. आमच्यासारखे म्हातारेसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होऊन एखादे तारुण्यातले एखादे गीत का किंवा एखादं गाणं वगैरे आम्ही म्हणून पाहतो. आम्हाला असं वाटतं त्यावेळेस की नाही यार, अजूनही आपण लहान असतो तर किती बरं झालं असतं, याच वयात असतो महाविद्यालयीन वयामध्ये. पण थोडंसं आमच्या काळामध्ये तेवढं आमचं भाग्य नव्हतं. ज्या काळामध्ये आम्ही महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो त्यावेळेस इलेक्शनच्या माध्यमाने एक थोडंसं त्या तरुणाईमध्ये एक थोडीशी विकृती यायची, लोकांना किडनॅप करायचं हे ते जे प्रकार होते ते आम्हाला योगायोगाने आता चांगले दिवस आलेले आहे, त्याच्यात ते यांना विद्यार्थ्यांना पाहायला भेटत नाही. तर त्याच्यामुळे इलेक्शन बंद झालं हे खरं म्हणजे मला असं वाटतं आनंदाची गोष्ट आहे. पण त्यासोबत या विद्यार्थ्यांना केवळ केवळ शैक्षणिक प्लॅटफॉर्म देणे हे आमचं टार्गेट नाही आहे. तर याच्या पुढचं टार्गेट असं आहे की विद्यार्थ्यांमध्ये सुप्त कला असतात. आणि मी म्हणतो की अर्बन म्हणजे जे शहरी विद्यार्थी आहे त्या शहरी विद्यार्थ्यांचं पोटेन्शियल आमच्या ग्रामीण विद्यार्थ्यांच्या पोटेन्शियलपेक्षा फार कमी असते. ग्रामीण विद्यार्थ्यांचं पोटेन्शियल इतकं सुंदर असतो आणि त्यांच्यामध्ये त्या सुप्त गुण असतात, फक्त ते बाहेर काढत नाही. या निमित्ताने आम्ही ही संधी साधतो की आम्ही या ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची सेवा देण्याचं एवढं पवित्र काम आमच्या हाती जर दिलेलं आहे तर या शिक्षणाच्या मातीतून, या ग्रामीण मातीतून हे सगळे पोटेन्शियल बाहेर काढायचे आणि ते वरपर्यंत न्यायचे. आणि आमच्या महाविद्यालयाचे वैशिष्ट्य पुन्हा एक गॅदरिंगमुळे आमच्या इथे काही विद्यार्थिनी विद्यार्थी सेलिब्रिटी आहेत सर. मराठी सिरियलमध्ये अनुज ठाकरेसारखा विद्यार्थी हा आमच्या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे, आम्हाला याचा फार अभिमान आहे. त्यानंतर दोन मुली आहे आमच्या इथल्या, मला एक्झॅक्ट नाव नाही आठवत, पण 5-6 वर्षाच्या आधीची दोन मुली अशा आहे की जे मराठी चित्रपटामध्ये काम करतात. एक मुलगी मॉडेलिंगमध्ये काम करते आहे, ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करते आहे, सध्या ती दुबईला आहे. एक मुलगी एअर होस्टेस आहे. तर या विद्यार्थ्यांना त्यांचे जे सुप्त गुण किंवा अदर इंटरेस्ट जे होते त्या इंटरेस्टला आम्ही चांगला प्लॅटफॉर्म दिला आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमाने त्यांनी उंच भरारी घेतली, त्यांचा आत्मविश्वास वाढला, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. त्याच्यामुळे आम्हाला जास्त त्यांचा आनंद सेवा देण्यामध्ये आम्हाला जास्त आनंद वाटतो. आणि कदाचित आम्हाला असं वाटतं की आम्ही शहरामध्ये राहतो पण आमच्या मुलांमध्ये सुद्धा ते गुण नाही आहे जे यांच्यामध्ये आहे. या विद्यार्थ्यांचा सरळ संपर्क मातीचा असल्यामुळे हे निसर्गाच्या सानिध्यात राहणारे हे ग्रामीण विद्यार्थी आमचे, आणि त्याच्यामुळे ग्रामीण विद्यार्थी सर्वप्रथम, आणि म्हणून त्यांच्या सगळ्या आवडीनिवडी सगळ्या बघून आणि त्याचा विचार करून त्याच्यानुसार आम्ही शेड्यूल आखतो याचा. आणि याचाच फायदा आमचा असा आहे की विद्यार्थी इतर गुणासोबत सोबत अकॅडमिक लेवलवर सुद्धा तेवढी स्पर्धा करावी म्हणून आम्ही नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस, सेमिनार्स वगैरे घेत राहतो, त्याच्यामध्ये तुम्हाला जागतिक दर्शन त्यांना विद्यार्थ्यांना मिळते की जागतिक लेवलवर विचारधारा कोणत्या स्तरा कोणत्या दिशेने चाललेली आहे, त्याचं आकलन या विद्यार्थ्यांना झालं पाहिजे. यांच्या मुठीत हे मोबाईल मार्फत, मोबाईलच्या रूपाने जे कॉम्प्युटर आहे त्याच्या माध्यमाने त्यांना जग मोठं वाटायला नको, त्यांना तो छोटा वाटायला पाहिजे. आणि कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला आपले चान्स, जे भविष्यामधले आपले उपक्रम आहे किंवा भविष्यामधल्या संधी आहेत ते कशा शोधता येतील याचा आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न म्हणून 3 दिवसाचा हा जल्लोषाचा आमचा कार्यक्रम आहे. त्याच्या आधी आमच्या त्यांच्या ज्या कला आहेत, रांगोळी स्पर्धा आहेत, चित्रकला स्पर्धा आहे किंवा इतर जे कला आहेत, सगळ्यांचं पेंटिंग वगैरे सगळं हे, आणि वर्ग डेकोरेशन सुद्धा, त्यांचं इंटिरियर सुद्धा त्याच्यामध्ये ते टेस्ट आपल्याला माहीत पडते. ते पण आम्ही 5 तारखेपासून सुरुवात करून 5 आणि 6 ह्या दोन्ही तारखेमध्ये त्यांचे क्रीडा स्पर्धा हे सगळं आटपून जातात. आणि मग प्युअर 7 तारखेला मग हा सगळा आपला मनोरंजनाचा, त्या निमित्ताने एक बौद्धिक मार्गदर्शनाचा हा कार्यक्रम सोबत सोबत मिक्स करून आम्ही हे सगळं पूर्ण गावकऱ्यांना पण आम्ही देतो. आमचे गावकरी फार दिवाने आमच्या महाविद्यालयाचे स्नेहसंमेलनाचे. मला 2 वर्षापासून सतत ते म्हणत आहे की सर आता संपलं ना कोरोना, आता घ्या ना जरा गॅदरिंग. मी म्हटलं थांबा जरा, थांबा जरा, असं करता करता एक विद्यार्थी ज्यावेळेस फोर्स करायला लागले त्यावेळेस मग मी थोडंसं मनावर घेतलं आणि म्हटलं की यावर्षी तर आपल्याला घ्यायचंच आहे. आणि म्हणून मला विद्यार्थ्यांचा आता सहभाग सुरू होईल. आता हे हास्य मैफिल सुरू झाली की मग तो लोंढा चालू होईल. तिकडनं सगळे विद्यार्थी आमचे येतील बरोबर. त्यांच्या बसेसचे टायमिंग थोडंसं नसल्यामुळे एकदम सकाळी, त्याच्यामुळे काही विद्यार्थी थोडेसे उशिरा येतात आणि मग इकडे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सगळ्या प्रकारचं मनोरंजन इथे या महाविद्यालयात मिळतं आणि इथे खऱ्या अर्थाने शैक्षणिक उत्तेजना मिळते. आणि तुम्हाला आता खऱ्या अर्थाने इग्नाइट व्हायचं आहे तर तुमच्या सगळ्या सुप्त गुणांना आता तुम्ही या चांगला एक प्लॅटफॉर्म द्या आणि या प्लॅटफॉर्मच्या संधीचं सोनं करा. तुम्हाला चांगल्या चांगल्या ठिकाणी तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमचं उज्ज्वल भविष्य करता येतं असं सांगून मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आव्हान करतो, या सगळ्या संधीचा फायदा घ्या. आणि कर्मचाऱ्यांना मी सुद्धा आवाहन करतो की या विद्यार्थ्यांना चांगलं उमलू द्या, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतुच्या प्रकारचे काही गोष्टी याच्यामध्ये येऊ देऊ नये. विद्यार्थ्यांमध्ये एक पोषक असं कॉम्पिटिशन निर्माण झालं पाहिजे यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि आपल्या सगळ्यांची मी इथे आपण शांतपणे ऐकलं त्यासाठी रजा घेतो, परंतु विद्यार्थी संख्या वाढवणं हे मात्र विद्यार्थ्यांमध्ये आहे. मी यावर्षी बघतो, पुढल्या वर्षी मात्र त्याच्या संदर्भात मी डिटेलमध्ये चर्चा करेल.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.